नमस्कार सगळ्या मित्रांना. आपण आज कम्प्युटरचे software आणि काही टूल्स असतील याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कम्प्युटरचे पार्ट्स शिकलो, आता आपण softwareकडे वळणार आहोत. softwareमध्ये बघत असताना आपल्याला प्रत्येक कम्प्युटर्समध्ये विंडोज इलेवन किंवा विंडोज सेवन किंवा विंडोज एट किंवा विंडोज टेन अशा पद्धतीने विंडोजचे वेगवेगळे ऑपरेटिंग सिस्टम बघायला मिळतील. आताच्या घडीला विंडोज इलेवन हा लेटेस्ट software आहे जो प्रत्येक कम्प्युटर्समध्ये इन्स्टॉल केलेला असतो. त्याच्यासोबतच काहीच मायक्रोसॉफ्टचे देखील, म्हणजे कारण विंडोज इलेवन किंवा विंडोज हा software आहे हे मायक्रोसॉफ्ट कंपनीचा आहे, तर या मायक्रोसॉफ्ट कंपनीचे पण काही टूल्स आहेत, त्याचा देखील आपण थोडा आढावा घेणार आहोत. जसं की आपण पाहिलं की ओ एस म्हणजे ऑपरेटिंग सिस्टम हा विंडोज इलेवन आपल्या कम्प्युटरमध्ये असेल, तर त्याच्या आधी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून ते दोन हजार एकवीसपर्यंत एकूण बावीस व्हर्जन हे आपल्या विंडोजचे आहेत. सगळ्यात आधी Windows one point zero release झाला एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी. आता विंडोज इलेवन हा दोन हजार एकवीसमध्ये लॉन्च करण्यात आला. कदाचित दोन वर्षानंतर आपल्याला विंडोज ट्वेल्व थर्टीन व्हर्जनही बघायला मिळेल. तर असे हे बावीस व्हर्जन विंडोजचे आहेत. या विंडोज मायक्रोसॉफ्टचं जे टूल्स आहे किंवा ऑपरेटिंग सिस्टम आहे त्याच्यासोबतच काही प्री इन्स्टॉल आपल्याला टूल बघायला मिळतील, जसे की Word, Excel, PowerPoint, Outlook, OneNote, OneDrive, Teams, Power Business Artificial, Skype, SharePoint, Publisher, Defender, Designer, Microsoft Access अशा बरेचसे आहेत. त्याच्यापैकी काही जनरल यूज केलेले केले जातात ते म्हणजे वर्ड, एक्सेल, पॉवरपॉईंट आणि आउटलुक. तर याच्याबद्दल आपण माहिती घेऊ. मायक्रोसॉफ्ट वर्ड मायक्रोसॉफ्ट वर्ड हे आपल्याला एखादं डॉक्युमेंट तयार करण्यासाठी आपण वापरलं जातं. जसं की एखादं रिझ्यूम बनवायचं असेल, एखादं पत्र आपल्याला लिहायचं असेल किंवा एखादा रिपोर्ट आपल्याला बनवायचा असेल, एखादा टेबल तयार करायचा असेल, त्याच्यामध्ये आपल्याला फोटोज टाकायचे असतील, ग्राफिक्स टाकायचे असतील, तर इत्यादींसाठी हे मायक्रोसॉफ्ट वर्ड वापरलं जातं. मायक्रोसॉफ्ट एक्सेल मायक्रोसॉफ्टचं दुसरं टूल म्हणजे एक्सेल. हे टेबलसारखं आपल्याला बघायला मिळेल. याच्यामध्ये आपण कुठलाही टेबल आपण बरीचशी माहिती साठवू शकतो. वेगवेगळे आपल्याकडे फॉर्म्युलाज असतात, त्या फॉर्म्युलाचा आधार घेऊन आपण कॅल्क्युलेशन करू शकतो, ॲनालिसिस करू शकतो किंवा आपण इमॅजिनेशन करू शकतो किंवा आपण काही एरर्स असतील तर एरर्स काढू शकतो. दोन्ही डेटांचा आपण कम्पॅरिझन करू शकतो. तर अशा पद्धतीने हे एक्सेल आपल्याला बघायला मिळेल. सोबतच या एक्सेलमध्ये बजेट, वेळापत्रक आणि एखादी लिस्ट देखील आपण तयार करू शकतो. याचा ॲडव्हान्स फीचर म्हणजे मॅक्रो आणि पिवट टेबल आणि त्याच्यासोबत एक कंडिशनल फॉर्मॅटिंग एक ऑप्शन असतो, तो होममध्ये असतो. पिवट टेबल हा इन्सर्ट जो रो आहे, इन्सर्ट रोमध्ये आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये आपल्याला वेगवेगळी माहिती ही आपण एकाच टेबलमध्ये आपल्याला बघायला पण मिळते, त्याचं ॲनालिसिस करता येतं. तर अशा पद्धतीने हा एक्सेल आहे, हे पण देखील आपण शिकणार आहोत पुढच्या व्हिडिओजमध्ये. त्याच्यानंतर मायक्रोसॉफ्ट पॉ पॉवर पॉईंट, एखादं आपल्याला पी पी टी सादर करायची असेल, आपल्या कामाचं प्रेझेंटेशन करायचं असेल तर हे यासाठी वापरलं जातं. वेगवेगळे ॲनिमेशन जोडून किंवा एखादं व्हिडिओज टाकून किंवा फोटो सादर करून आपण आपल्या पद्धतीने, क्रिएटिव्ह पद्धतीने आपण पॉवर पॉईंटमध्ये आपलं सादरीकरण करू शकतो. त्याच्यानंतर आहे मायक्रोसॉफ्ट आउटलुक. मायक्रोसॉफ्ट आउटलुक जसं आपण जीमेल वापरतो, गुगल अकाउंट वापरतो, त्याचप्रमाणे आउटलुकचा देखील एक ईमेल ॲड्रेस असतो, तो आपल्याला तयार करावा लागतो आणि त्याच्या माध्यमातून, या softwareच्या माध्यमातून किंवा ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या माणसांना ईमेल्स पाठवू शकतो किंवा प्राप्तही करू शकतो. त्याच्यानंतर कॅलेंडर देखील याच्यामध्ये असतं. एखादं टू do list पण आपण तयार करू शकतो. सोबतच कुठल्याही माणसाला आपल्याला ज्याला ईमेल करायचा असेल त्याच्यासोबत आपण फाईल देखील पाठवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण मुख्य जे चार टूल्स आहेत याच्याबद्दल माहिती बघितली. आता पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण मायक्रोसॉफ्ट वर्डच्या पूर्ण आपण डिटेल्स कसा वापरायचा याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. धन्यवाद.